News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेनेच्या वतीनं स्वर्गीय अनिल राठोड यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. जनतेच्या सेवेसाठी महापालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकविण्याचा शिवसैनिकांचा निर्धार. शिवसेनेच्या वतीनं माजी मंत्री स्वर्गीय अनिल राठोड यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मंगलगेट येथील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयात झालेल्या अभिवादन कार्यक्रमात स्वर्गीय अनिल राठोड अमर रहे च्या घोषणा देण्यात आल्या. या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, दिलीप सातपुते, संभाजी कदम, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, गणेश कवडे, पैलवान महेश लोंढे, परेश लोखंडे, सलोनी शिंदे, शोभा चव्हाण, अनिता बहुले आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांची पंच्याहत्तरवी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त शहरामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. जसं रक्तदान शिबिर आहे, दंतरोग शिबिर आहे आणि या ठिकाणी प्रसाद वाटप असे विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. नगर शहराला हिंदुत्व काय हे शिकवणारे खरे अनिल भैया राठोड हे होते. त्यांच्यानंतर त्यांच्याबरोबर काम करत असताना हिंदुत्वाचा वारसा आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर शिकलेलो आहे आणि समाजाला जे गरजेचं आहे ते हिंदुत्व हे अनिल भैया राठोड यांनी सर्वांना शिकवलेलं आहे. त्यांच्या या शिकवणीतून घडलेले कार्यकर्ते या ठिकाणी सर्व जमलेले आहेत आणि विक्रम राठोड यांनी या ठिकाणी विविध कार्यक्रमसुद्धा आज आयोजित केलेले आहेत. अनिल भैया राठोड यांच्या जयंतीनिमित्त सर्व नगर शहरवासींना शुभेच्छा. धन्यवाद.
हिंदू धर्मरक्षक कैलासवासी अनिल भैया राठोड यांची आज जयंती. खऱ्या अर्थानं नगर शहरामध्ये अनिल भैया म्हणलं की एक हिंदुत्वाचं वादळ हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं आणि आज अनिल भैयांची ही पंच्याहत्तरवी जयंती आपण पाहतोय की सर्व थरातील शिवसैनिक या ठिकाणी येणार. भैयांच्या जयंती असो, भैयांची पुण्यतिथी असो, वेगवेगळ्या कार्यक्रमाने या ठिकाणी केली जाते. आज आपण पाहतोय की नगर शहर शिवसेनेच्या वतीने नगर शहरात सुद्धा विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतले आहेत. त्याच पद्धतीने आज भैयांच्या जिथं ऊर्जास्थान आहे असं भैयांचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसला तिथं आलो आम्ही, त्या ठिकाणी भैयांचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला सर्व शिवसैनिकांना एक ऊर्जा मिळत असती आणि ती ऊर्जा घेऊन आम्ही जात असतो. कोणताही कार्यक्रम असला तर आम्ही भैयांना कधी विसरत नाही आणि याही पुढं विसरणार नाही. आज जे कार्यक्रम आहे भैयांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी साजरा केला जाईल आणि भैयांचे जे विचार आचार हे लोकांपर्यंत पोहोचवले जातील एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अनिल भैया राठोड यांची पंच्याहत्तरावी जयंती निमित्त आज या ठिकाणी सर्व शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत. खरं तर या नगर शहरामध्ये अनिल भैयाने हिंदुत्वाचा खरा जे ठसा उमटला आहे तर ते अनिल भैया, आणि आज त्यांची पंच्याहत्तरावी जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलोत. कुठलाही या ठिकाणी त्यामध्ये शंका नाही. आणि आज त्यांना मी माझ्या शिंदे कुटुंबाच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज हिंदू धर्मरक्षक माननीय अनिल भैया राठोड यांच्या पंच्याहत्तरव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्व शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले व त्यांना पुष्पहार अर्पण करून आम्ही सर्वांनी, शिवसेना असेल, युवासेना असेल, त्यांच्या वतीने <clears throat> जयंती साजरी करण्यात आली. त्या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या वतीने व अखंड महाराष्ट्राच्या वतीने शिवसेना आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही आज अनिल भैयांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.